जायचे नाही म्हणून जायचे शेताला. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. एक होता माझा गाव आणि माझे गावकर, एक होता माझा गाव आणि माझे गावकर, भीम असताना माझा कपयाचे थर थर, भीम असताना माझा कपयाचे थर थर. गेला गेला भीम राणा हो, गेला गेला भीम राणाला निभळटपणा, निभळटपणा. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. काळाशी जरी गाठ होती माझी, क्रूर कठोर काळाशी जरी गाठ होती माझी, भीम माझ्या मधी होता मन थाट होती माझी. भीम माझ्या मधी होता मन ताट होती माझी. आज माझ्यातला भीम इथे हो, आज माझ्यातला भीम इथे मीच केला उना, मीच केला उना. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा.
वा वा.
माझ्या पोटच्या पोरीची लाज लोकात लुटते, माझ्या पोटच्या पोरीची लाज लोकात लुटते, डोळे पाहतात माझे काया कापत सुटते, डोळे पाहतात माझे काया कापत सुटते. माझा निभाळटपणा हो, माझा निभाळटपणा माझ्या लाचारीने उना, लाचारीने उना. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. जिता जळे माझा भाऊ माझ्या झोपडी सहित, जिता जळे माझा भाऊ माझ्या झोपडी सहित, काय झाले काय नाही नोंद होईना वहीत, काय झाले काय नाही नोंद होईना वहीत. आज मीच माझ्या पाऊलांच्या हो, आज मीच माझ्या पाऊलांच्या बुजवितो खुना, बुजवितो खुना. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा.